सिम्पली तर इथे मित्रांनो इथे मला न्यू पासवर्ड जे इथे टाकून घ्यायचं, तर मी ते सिम्पली ते न्यू पासवर्ड म्हणजे इथे टाकून घेतो. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचं जर आपण आपल्या इंस्टाग्रामचं पासवर्ड कसा बदलायचा, म्हणजे आपल्या अकाउंटचा पासवर्ड कसा बदलायचा यावरती पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, जरा न वेळेत आपण जे आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा जे आपण इंस्टाग्राम ॲप जे पहिल्यांदा आपण ओपन करून घ्यायचं आहे. तर मी तर पहिल्यांदा इंस्टाग्राम ॲप आहे तिथे इंस्टाग्राम ॲप जे पहिल्यांदा ओपन करून घेतो. इंस्टाग्राम ॲप ओपन केल्यानंतर इथून जे तुम्ही इथून तुमच्या प्रोफाईलवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे, प्रोफाईलवरती मी क्लिक करून घेतो. तर मी माझ्या प्रोफाईलवरती जे मी क्लिक केलं तर इथं बघू शकता हे माझं इंस्टाग्रामचं जे अकाउंट आहे. जर तुम्ही इंस्टाग्राम असेल तर तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करून जे तुम्हाला तुम्ही जर काही शंका वगैरे असेल तर मला तिथून जे तुम्ही विचारू शकता. तर तुमच्या इथं प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर इथं वरती जे तुम्हाला तीन डॉटरचे तुम्हाला ते दिसतं आहे. सिम्पली तीन डॉटरवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तीन डॉटरवरती क्लिक केल्यानंतर इथून जे तुम्हाला अकाउंट अँड सेंटर म्हणजे तुम्हाला हुडकून घ्यायचं. तर इथं बघू शकता अकाउंट सेंटर म्हणजे इथं वर जे तुम्हाला टॉपला इथं दिसतं आहे. सिम्पली त्यावर जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता तुमचे अकाउंट जे तुम्हाला बघायला भेटतात. तर इथं माझे अकाउंट इथं ओपन दिसतात सगळे. आणि इथून खाली आल्यानंतर तुम्ही इथं पासवर्ड अँड सिक्युरिटी म्हणजे तुम्हाला इथं बघायला इथं ऑप्शन जे तुम्ही बघू शकता. यावरती सिम्पली त्याच्या आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून बघू शकता मित्रांनो, इथून जे आपल्याला चेंज पासवर्डवरती जे आपल्याला क्लिक करून घ्यायचं. तर मी सिम्पली चेंज पासवर्डवरती क्लिक करून घेतो. वरती क्लिक करून घेतलेलं आहे. इथून जे तुम्ही अकाउंट जे तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी इथे हे अकाउंट जे माझं सिलेक्ट करून घेतो. तर क्लिक करून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो, जर तुम्हाला आत्ताचा पासवर्ड जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही इथून जे करंट पासवर्ड टाकून तुमचा नवीन पासवर्ड आहे तोच जो खाली जे तुम्हाला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर मला माझा पासवर्ड काही लक्षात नाही, तर मी तर नवीन पासवर्ड टाकणार आहे. सिम्पली इथून जे फॉरवर्ड your password simply यावर जे तुम्हाला मी इथे क्लिक करणार आहे. सिम्पली त्याच्या मी इथं फॉरवर्ड पासवर्ड जे क्लिक करून घेतो. तर बघू शकता we sent to मित्रांनो, हे जे माझ्या जीमेलला जे इथं आलेलं आहे तिची लिंक आहे. सिम्पली ते आपल्या जीमेल किंवा आपल्या व्हॉट्सअप आपल्या नंबरला जे साधे मेसेज येतो आहे. तर मी ते माझं ईमेल जे माझं चेक करून घेतो मी. तर बघू शकता मित्रांनो, आता जे माझ्या अकाउंटच्या जीमेल जे बघू शकता रेजिटिव्ह पासवर्ड म्हणजे मित्रांनो आले आणि हे जे माझ्या आयडीचं नाव इथं आलेलं आहे. तर मी ते सिम्पली यावरती क्लिक करून घेतो. क्लिक केल्या इथून जे बघू शकता आपल्या डॅट इंस्टाग्रामकडून जे मला इथं मेल आलेला आहे की पासवर्ड चेंज करायचं. तर मी इथून जे रिजिट पासवर्डवरती क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर बघू शकता मी लोडिंग म्हणजे इथं तर न्यू पासवर्डचं जे तिथं ऑप्शन तुम्ही बघू शकताय. सिम्पली तर इथे मित्रांनो इथून जे मला न्यू पासवर्ड जे इथं टाकून घ्यायचं. तर मी ते सिम्पली ते न्यू पासवर्ड म्हणजे इथे टाकून घेतो. जे तुम्हाला रिजिट पासवर्ड सिम्पली ते रिजिट पासवर्ड ते क्लिक करून जे या तुम्ही पेजवर तुम्ही इथे येऊ शकताय. तर सिम्पली यावर जे मित्रांनो तुम्हाला यायचं आहे. तर मी त्याच्या इथं पासवर्ड टाकून घेतो.
तर इथून जे मी ते रिसेट पासवर्डवरती क्लिक करून घेतो. तर इथे मित्रांनो जे माझं इथे लोडिंग होत आहे, तुम्ही इथे बघू शकताय. तर इथं बघू शकता मित्रांनो, त्याचे माझं पासवर्ड जे आता चेंज झालेलं आहे. इथं बघू शकता ते माझं इंस्टाग्राम ॲप जे ओपन झालेलं आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो, जे माझं इंस्टाग्राम ॲप जे इथं ओपन झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आपलं इंस्टाग्रामचं जे पासवर्ड जे अशा प्रकारे आपण बदलू शकतो. ह्यात जर तुम्हाला काही शंका वगैरे वाटली तर मला इंस्टाग्रामवरती विचारू शकता किंवा खाली कमेंट करून विचारू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.